ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाड येथील नदीत मगरीच्या हल्ल्यात इसम ठार. दत्तवाड तालुका शिरोळ येथील दूधगंगा नदीमध्ये लक्ष्मण कल्लाप्पा कलके वयवर्ष 58 या इसमास मगरीने पाण्यात ओढून ठार केल्याची घटना आज सकाळी पहाटे 6च्या सुमारास घडली.
दत्तवाड दूधगंगा नदीमध्ये नेहमीप्रमाणे पोहण्यासाठी रोज 6 जण जात होते. आज पहाटे 6च्या सुमारास 6 जणांपैकी लक्ष्मण कलगी यांनी एकटेच नदीमधल्या चेंबरकडे पोहत पोहत गेले असताना झपाट्यात मगरीने झडप घालून कलगी यास ठार केले. गेली 6 वर्ष दत्तवाड येथील दूधगंगा नदीमध्ये ही मगर वावरत आहे. आतापर्यंत एका वृद्ध व्यक्तीला, घोड्याला, वासरूला व एका बकऱ्याला ठार केला असताना त्याच्या पाठोपाठ लक्ष्मण कलगी यात त्यांचा बळी गेला आहे. अशी दुर्दैवी घटना वारंवार होत असताना या मगरीचा बंदोबस्त करण्यास का टाळाटाळ होत आहे, अशी जोरदार चर्चा नागरिकातून होत आहे. यासाठी लवकरात लवकर मगरीचा बंदोबस्त व्हावा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा येथील नागरिकांनी दिलाय. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.